योजनांचं प्रलोभनं देऊन महायुतीच्या सगळ्या उमेदवारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान तर मिळवलं, पण ज्या योजना निवडणुकीच्या आधी जाहीर करण्यात आल्या होत्या त्या योजना हळूहळू राज्य सरकार बंद करण्याच्या मार्गावरती वाटचाल करत आहे. त्यातीलच एक योजना म्हणजे तीर्थदर्शन योजना, जी योजना निवडणुकीच्या आधी ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात आली होती. हळूहळू जो नरेटिव्ह राज्य सरकारच्या सगळ्या लोकांनी, नेत्यांनी एक प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला की जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ह्या योजना बंद करण्यात येतील. शेवटी तुमचंच सरकार, तुमच्याच सरकारने मतं मिळवण्यासाठी केलेल्या प्रलोभनं देण्यासाठीच्या योजना हळूहळू तुमचंच सरकार बंद करतंय. त्याच्यामुळे जो नरेटिव्ह तुम्ही महाविकास आघाडीसाठी तयार करण्याचा प्रयत्न केला होता हा खोटा होता आणि हेच तुमच्या ह्या वागणुकीतून आता लोकांना कळायला लागलेलं आहे. कारण हळूहळू ज्या ज्या योजना मतं मिळवण्यासाठीच्या तुम्ही जाहीर केलेल्या होत्या त्या हळूहळू तुमचं सरकार हे बंद करण्याच्या वाटचालीवरती चालतंय. ह्या सगळ्याच गोष्टींचा आम्ही निषेध करतो. शेवटी ज्या मतदार राजांनी तुमच्यावर ह्या योजनांवरती विश्वास ठेवून तुम्हाला मोठं मतधिक्य दिलेलं आहे, ह्या योजना कायमस्वरूपी चालू ठेवाव्यात हा तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे तीर्थदर्शन योजनेचे फॉर्म लवकरात लवकर स्वीकारण्यात यावे. ज्या तीर्थदर्शन करण्यासाठीचे जे ज्येष्ठ नागरिक उत्सुक आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ घेता यावा ही मी राज्य सरकारला विनंती करते आहे. अन्यथा मतं मिळवण्यासाठी दिलेलं खोटं प्रलोभन होतं की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनामध्ये येण्यास वाव आहे. माझी विनंती आहे, ह्या ज्या योजना आपण मतं मिळवण्यासाठी जाहीर केलेल्या आहेत त्या योजना न थांबवता गोरगरीब जनतेला याचा लाभ कसा मिळेल ह्यासाठी आपण ह्या योजना चालू ठेवाव्यात.